नमस्कार. मी या अगोदर पण दोन व्हिडिओ बनवलेले आहे. मी तुम्हाला सांगितलेलं होतं की मी साखर बंद केलेली आहे 18 तारखेपासून आणि त्यामध्ये तुम्हाला मी रोज एक छोट्या छोट्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत होते की काय काय बदल होतो. पण आज मी तुम्हाला 1 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये हे सर्व डिटेल्स सांगणार आहे. तर साखर बंद केल्यामुळे जो बदल होतो ना, आपला वजन कमी होणे सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे. तुमचं वजन भरपूर लेवलचं कमी होतं. आता तुम्ही म्हणाल भरपूर लेवलचं म्हणजे एका महिन्यात 10 किलो, एका महिन्यात 5 किलो, तर नाही. तुम्ही मला एक सांगा, कमेंट करून सांगा मला की तुमचं वजन एका महिन्यातच वाढलेलं आहे का? तर नाही ना. मग तसं तुमचं वजन एका महिन्यात वाढलेलं नसल्यामुळे हळू कमी पण थोडं थोडंच होणार आहे, लक्षात ठेवा तुम्ही. त्याच्यानंतर ब्लड शुगर लेवल सुधारतं. ज्यांना शुगर आहे त्यांचं पण ब्लड शुगर लेवल कमी होतं. आणि जसं आपण जेवल्याच्या नंतर इन्शुलन्स वाढतं आपलं, तर त्यामुळे. आणि दुसरी गोष्ट, तिसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही जेव्हा तुमच्यात एनर्जी असते ना, साखर खाल्ल्याच्या नंतर तुम्हाला थोडीशी एनर्जी राहते, पण ती तात्पुरती असते. पण साखर बंद केल्याच्या नंतर तुमची एनर्जी खूप हाय लेवलला असते. आणि काही काही लोक तुम्ही आता कमेंट कराल या काही लोकांकडून तुम्ही ऐकलं पण असेल की शुगर बंद केल्याच्या नंतर तुम्हाला चक्कर येते या ब्लड प्रेशर लो होतं या हिमोग्लोबिन कमी होतं. तर मी माझा अनुभव सांगते, असं काहीही होत नाही. शुगर आपल्या बॉडीमध्ये जेवणामधून जाते, नॅचरल फ्रूटमधून जाते, नॅचरल फळामधून सुद्धा जाते. टरबूज आहे, त्याच्यानंतर पायनॅपल आहे, ॲपल आहे, चिक्कू आहे, ह्या सगळ्या याच्यामधून फ्रूट जातं. आता कालचीच गोष्ट आहे, गुढीपाडव्याच्या दिवशी श्रीखंडपुरी केलेली असूनसुद्धा मी एक पोहे खायचा जो स्पून असतो, म्हणजे सर्वजण घरात फोर्स करायला लागले म्हणून पोहे खायचा जो स्पून असतो, मी फक्त तेवढं हे खाल्लेलं आहे, श्रीखंड खाल्लेलं आहे. तर लक्षात ठेवा की जर तुम्ही साखर खाल्ली नाही तर तुमच्या शरीरावर काहीही वाईट परिणाम होत नाही, पण खूप चांगले परिणाम होतात, लक्षात ठेवा. आणि दीर्घकाळ तुमचं म्हणजे तुमचं आरोग्य खूप छान राहतं. भविष्यात कधी शुगर होण्याचे चान्सेस असतात तर ते होत नाही. तुमची स्किन ग्लो करते, तुमचे दातं चमकता, तुमचं वजन कमी होते. आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं की कुठल्याही गोष्टीमध्ये जर तुम्ही रेग्युलर जर केलं ना तरच त्याचा फरक पडतो. तुम्ही शुगर सोडून 8 दिवस झालं आणि लगेच तुम्ही जर परत शुगर खाल्ली तर फरक पडत नाही. मी सकाळी उठल्याच्या नंतर ब्लॅक कॉफी घेते, त्याच्यामध्ये शुगर नसते. सध्या उन्हाळा चालू आहे म्हणून मी घरच्या घरी ज्यूस बनवते. त्या ज्यूसमध्ये मी एक आपली खजूर असते ना, ती खजूर टाकते, पण शुगर कुठलीही टाकत नाही. आणि खरंच सांगते की खूप चांगलं लागतं. शुगरला खूप सारे ऑप्शन आहेत. आपण उगाच शुगरशिवाय काही होत नाही हे आपण आपल्या स्वतःच्या मनाला हे केलेले. आणि हो, आणखीन बाहेर आपण गेल्याच्या नंतर गुळाचा चहा हा एक प्रकार निघालेला आहे. तर एक चमचा साखरमध्ये जेवढे कॅलरीज असतात ना, तेवढ्याच एक चमचा गुळामध्ये पण असतात. आणि आपण काय करतो, गूळ जास्त गोड लागत नाही म्हणून एक चमचा साखर ज्या ठिकाणी लागते ना त्या ठिकाणी 2 चमचे गूळ टाकून खातो. हे चुका मी पण केलेल्या आहेत. तर लक्षात ठेवा, साखर सोडल्याने तुमच्या शरीरावर कुठलाही वाईट परिणाम होणार नाही, चांगलाच परिणाम होणार आहे. आणि तुम्हीसुद्धा हे चॅलेंज घेऊ शकता. फक्त काय करा, ज्यावेळेस तुम्ही ही सुरुवात करताय ना त्यावेळेस तुम्ही एक कॅलेंडरवरती त्या तारखेला असं सर्कल करून ठेवा आणि फरक बघा. मी खरं तर हा प्रयत्न केला होता की 21 तारखेपर्यंत, म्हणजे 21 दिवस, 18 तारखेपासून 21 दिवस मला हा प्रयत्न करायचा होता. तसं तर मी गोड खातच नाही, पण ज्यूसमध्ये या आपण कधी हलवा बनवला या कधी दह्यामध्ये साखर टाकून असं मी अगोदर घ्यायची. पण मी आता असं ठरवलेलं आहे की जेव्हा जेव्हा मी घरी आहे तेव्हा मी साखर घेणार नाही. घरी म्हणजे मी आउट ऑफ स्टेट नाही गेलेली आहे. जसं मी मॅचेसला जाते आउट ऑफ स्टेट, महाराष्ट्राच्या बाहेर मी गेल्याच्या नंतर फोर्स केल्याच्या नंतर थोडंसं खावंच लागतं, तर ते 3-4 दिवस ब्रेक झाल्यावर मी परत कंटिन्यू करणार आहे. पण आत्ता 18 तारखेपासून यायच्या 25 तारखेपर्यंत मी शुगर घेणारच नाही आहे. आणि बघू आपल्यात काय काय बदल जाणवतो. तुम्हाला मी दाखवते. खरंच सांगते की हे पहा, खूप छान माझं वजन कमी झालेलं आहे आणि माझी स्किन पण खूप छान ग्लो करते. मी तुम्हाला परत एकदा सांगते की मी व्हिडिओ टाकायला सुरुवात केली ना तेव्हाच मी व्हिडिओ माझ्या अनुभवाने टाकलेले होते. माझ्यावर मी जे स्वतः फील केलेले, मी जो अनुभव घेतलेला आहे तेच तुम्हाला सांगितलेलं आहे आणि इथून पुढं पण मी तुम्हाला तेच सांगणार आहे. तर लक्षात ठेवा, साखर सोडल्याने खूप सारे बदल जाणवतात. मला खरं साखर सोडायचा विचार तेव्हाच आलेला होता ज्यावेळेस माझ्या पप्पांना शुगर आहे हे कळालं होतं आणि भविष्यामध्ये आपल्याला होण्याचे चान्सेस असू शकतात किंवा आई-वडिलांना दोघांपैकी एकाला जर शुगर असेल तर त्यांच्या मुलांना या मुलींना होऊ शकतात. तर हे मला खरं तेव्हापासूनच बंद करायचं होतं, पण होत नव्हतं. सगळ्यात मोठं चॅलेंज म्हणजे माझं असं होतं की माझ्याकडून चहा सुटत नव्हता. मी जवळजवळ खूप वर्ष प्रयत्न केला. आम्ही जिथं म्हणजे मी ज्या डॉक्टरांकडे जायचे ना त्या डॉक्टरांनी जर बोललं ना तुम्ही चहा सोडा तर मी डॉक्टर चेंज करायचे, पण मी चहा सोडत नव्हते. पण आज स्थिती अशी आहे की मी चहा सोडलेला आहे आणि ह्या चहा सोडण्याला प्रोत्साहन माझ्या मुलींनी दिलेलं आहे. अचानक एक दिवस माझ्या मुलींनी चहा सोडला आणि चहा सोडल्याच्या नंतर मी म्हणलं, अरे ती एवढी चहा पित होती, जर ती सोडू शकते तर मी का नाही करू शकत? कसं असतं, आई वडिलांकडून मुलं शिकतात, पण मी चहा सोडायचं माझ्या मुलीकडून शिकलेले आहे. तिनं चहा सोडला, तिनं चहा सोडल्याच्या नंतर मग मी पण सोडला 2 दिवसानंतर. आणि आज आम्ही रोज सकाळी दोघी ब्लॅक कॉफी घेतो, दोघी बरोबर ब्लॅक कॉफी घेतो. त्या कॉफीमध्ये शुगर नसते. तसं आम्हाला घरातले सगळेजण म्हणतात की काही आता तुम्हाला काही साखर नाही लागणार, तेल नाही लागणार, पण खरंच आम्ही ते पण लाईफ खूप छान एन्जॉय करतोय. माझी मुलगी काही एवढी जाडजूड नाही आहे, पण तिला काय वाटलं माहिती नाही की ब्लॅक कॉफी घ्यावी. तिला ॲसिडिटीचा त्रास होत होता म्हणून तिनं चहा सोडला, तिच्यामुळं मी पण सोडला. आणि आज आम्हाला जवळजवळ 6 महिने झालेले आहेत, आम्ही चहा अजिबात घेतलेला नाही. नाहीतर आम्ही मॅचेसला गेलो ना, मी मुलांना सांगायची इथं कुठं आसपास चहाचं दुकान आहे का बघा ना, कारण मला इतकं चहा आवडायचा, खूप आवडायचा चहा. म्हणून मी चहा सोडेल असं कधी वाटलेलं नव्हतं. तुम्हाला आणखीन मी सांगते, आपल्याला कधी कधी कसं असतं, काही थोडंसं उपवासाचे वेपर्स, चकल्या हे तळून खायचे असतात, पण त्याच्यासाठी ऑप्शन पण खूप आहे. तुम्ही तळल्याशिवाय पण खूप टेस्टी बनवून खाऊ शकता. तुमच्याकडे मायक्रोवेव्ह असेल किंवा एअर फ्रायर असेल, त्यामध्ये सुद्धा तुम्ही ते जर ठेवलं तर तळण्यापेक्षा चांगले ते फुगता आणि खरंच खूप छान टेस्ट करतात ते. आता तुम्ही म्हणाल की तेल पण सोडायचं, साखर पण सोडायची, तर मी असं सांगेल की हो, जर मी 86ची झालेली होते आणि आज माझं वजन बघा तुम्ही 68वर आलेलं आहे, 68पेक्षा कमीच झालेलं असेल, तर मला असं वाटते की काहीच हरकत नाही आहे. आणि असं लोकं म्हणतात की बाबा आयुष्य एकच आहे तर आपण सगळं खाऊन पिऊन घेऊ. हो, बरोबर आहे, खायचं प्यायचं सगळं करायचं, पण हेल्दी खायचं आणि कमी क्वांटिटीमध्ये खायचं. मी 3 महिन्यातून एकदा जवळजवळ 2 प्लेट पाणीपुरी खाल्लेली आहे. आता मी जवळजवळ 1-1.5 महिना खाणार नाही. मी खाते, सर्व खाते. मी रोज सकाळी 9:30 वाजता भाजी पोळी कंपल्सरी जेवते. भाजीमध्ये तेल आपण नॉर्मली टाकतो तेवढंच टाकते, पण तळलेले पदार्थ मी सध्या खूप कमी केलेला आहे. घरी पावभाजी जर केली ना तर मी भाजी ही चपातीबरोबर खाते, पावाबरोबर नाही खात. मिसळ केली तर ती मिसळ मी भाकरीबरोबर खाते, पण पावाबरोबर खात नाही, कारण बेकरी प्रोडक्टनी आपलं वजन खूप जास्त वाढतं. त्यामुळे लक्षात ठेवा, जर तुम्हाला निरोगी राहायचं आहे, सुंदर राहायचं आहे, तर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी बंद करावेच लागतील. 3 गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या आहेत, साखर, मैदा आणि मीठ कमी करा. मीठ जे वरून आपण मीठ टाकून खातो ना ते कमी करा, कारण आपल्याला ना जास्त मीठ खायची सवय असते, पण नाही, जेवढं तुम्ही जास्त खाल तेवढं तुम्हाला त्रास होणार आहे.
तुम्ही मागचे माझे व्हिडिओ बघितले असाल, त्याच्यामध्ये माझे फोटो बघा, सर्व माझ्या आयडीवरती जाऊन व्हिडिओ फोटो बघा, तुम्हाला थंबनेललाच माझे फोटो दिसतील. की खरंच सांगते, ते फोटो बघून मला असं वाटतं की किती विचित्र दिसत होते मी. आणि आपल्या घरच्यांचं आपल्यावर एवढं एवढं प्रेम असतं ना की आपल्याला घरचे कधीच म्हणत नाही की बाबा तुझं वजन वाढलेलं आहे आणि तू वजन कमी कर. त्यामुळे लक्षात ठेवा, तुमचं वजन तुम्ही स्वतः वाढवलेलं आहे, तुमचं वजन तुम्हाला स्वतः कमी करायचं आहे. रोज सकाळी 5:30ला उठून 6:15पर्यंत तुम्ही एक्सरसाइज करा, घरातल्या घरात करा, कुठल्याही म्युझिकवरती डान्स करा, काही करा, पण बॉडीची चालना करा. त्याच्या मेडिटेशन करा, मेडिटेशन खूप महत्त्वाचं आहे. पॉझिटिव्ह विचार करा म्हणजे पॉझिटिव्ह होईल. नाहीतरी मी एवढे दिवस करते माझं वजनच कमी होत नाही. जर तुम्ही इथून निगेटिव्ह असाल तर काहीच होणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं, टेन्शन घेणं कमी करा. मी बंद करा हे म्हणणार नाही, कमी करा. टेन्शनमुळं आपलं वजन वाढतं. तुम्ही जर काहीच खात नसाल आणि टेन्शन असेल तर टेन्शनमुळं तुमचं वजन 100% वाढतं. टेन्शन घेणं कमी करा, झोप चांगली घ्या <clears throat> आणि हेल्दी खा. हेल्दी खा, टाईमशीर खा. सकाळी एकदा जेवल्याच्या नंतर तुम्ही संध्याकाळी जेवा, त्याच्या आतमध्ये फक्त पाणी प्या. जर तुम्हाला खूपच वाटलं तर ब्लॅक टी घ्या, ज्याच्यामध्ये शुगर या दूध नसेल. एक वेळेस जेवलं ना, 55 मिनिटात आपलं इन्शुरन्स तयार होतं. तुम्ही डॉक्टर दीक्षितांचं पण व्हिडिओ बघा, ते सांगतात तुम्ही दोनच टाईम जेवा. 55 मिनिटात आपलं इन्शुरन्स तयार होतं. तर आपण 55 मिनिटं जेवत नाही, आपल्याला जास्तीत जास्त अर्धा तास खूप झालं. मी एक घास 32 वेळा चावून खाते, मला अर्धा तास जेवायला लागतो. हो. आणि रोज माझ्या जेवणामध्ये काकडी, बीट या टमॅटो, कांदा, लिंबू हे सॅलड असताच आणि हे असणं गरजेचं आहे. चीट करायचं ना की तुम्ही महिन्यातून एकदा थोडंसं तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही खा. आणि पण असं नाही की तुम्ही त्या दिवशी खाल्लंय आणि तुम्ही तुमची एक्सरसाइज आणि वॉकिंग बंद कराल, तर नाही. तुम्ही ज्या दिवशी ते खाल्ले ना त्या दिवशी तुम्ही जास्त एक्सरसाइज केलं पाहिजे. रोज सकाळी एक्सरसाइज करा, गरम पाणी प्या आणि 10,000 स्टेप्स वॉकिंग करा. 10,000 होत नसेल 8,000 करा आणि तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता. तरी जर तुम्हाला आणखीन काही डिटेल्स पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी नेक्स्ट व्हिडिओ त्यावरतीच बनवेल. Thank you. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.